चितळी सरला बेटाचे मठाधिपती परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज यांचे चितळी पंचक्रोशीत उत्साहात आगमन झाले. याप्रसंगी महिला भगिनींनी महंत रामगिरीजी महाराज यांचे तिलक लावून औक्षण केले. या पार्श्वभूमीवर चितळी गाव स्टेशन ते चितळी जळगाव चौफुलीवरील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात महंत रामगिरी महाराज यांचे भरपूर समर्थक जमा झाले होते. ग्रामस्थांनी फुलांची उधळण केली, जय श्रीराम असा नारा दिला. महंत रामगिरी महाराज यांना समर्थन दर्शवले. यावेळी चितळी ते वाकडी दरम्यान भव्य समर्थन रॅली काढण्यात आली. पुढे ही मोटारसायकल रॅली चितळी वाकडी रोडवरील शेळके वस्तीवर थांबली. येथेही महाराजांचे स्वागत झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. येथील 51 फुटी भगव्या ध्वजाला महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. वाकडी येथील श्री खंडोबा मंदिरात प्रवचनाचा सोहळा होणार असल्याने महंत रामगिरी महाराज वाकडी गावाकडे मार्गस्थ झाले. यावेळी चितळी, जळगाव, शेळके वस्ती, वाकडे फाटा येथे असंख्य भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांना समस्त हिंदू समाजाचा पाठिंबा असल्याचे सर्व समर्थकांनी सांगितले. याप्रसंगी चितळी, जळगाव, शेळके वस्ती, वाकडी फाटा येथील ग्रामस्थ व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
दुसरा.
छत्रपती शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
जय श्रीराम.